छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मस्थळी विविध मान्यवरांकडून विनम्र अभिवादन. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून पुष्पार्पण. एकशे एकावन्नाव्या छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मस्थळी विविध मान्यवरांकडून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. लोककल्याणकारी राजा, समाज सुधारक आणि समतेचे पुरस्कर्ते म्हणून शाहू महाराजांचं कार्य नेहमीच प्रेरणादायी राहिलं. या प्रसंगी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर टी डी शिर्के, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ जयसिंगराव पवार, इंद्रजित सावंत, वसंतराव मुळीक उपस्थित होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी समाजातील वंचित आणि दुर्बळ घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी अथक प्रयत्न केले. शिक्षण सर्वांसाठी खुलं केलं, आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि जातीभेद निर्मूलनासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्या समाजाला दिशा देतं. या प्रसंगी महाराजांच्या दूरदृष्टीला आणि कार्याला नमन करून त्यांच्या आदर्शावर चालण्याचा संकल्प करूया, असा संकल्प सर्वांनी केला. शाहू महाराज जन्मस्थळी विविध मान्यवरांसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.